नमस्कार, मी प्रियंका. तुमचं माझ्या आज मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर श्री स्वामी समर्थ ताईंनो, तर पहा, इतकं बी वेड नसावं माणसाला देवाचं. कारण काय होतं ना, त्या वेडाच्या नादात असे काही राडे होऊन बसतात. तर म्हणलं चला मशन लावून द्यावं आणि देवासमोरची रांगोळी काढावं. तर कालचा व्हिडिओ आहे, काल मी शेअर नाही केला. तर मी काय केलं, देवासमोर रांगोळी काढत होते आणि रांगोळी काढता काढता मशनला पाणी लावून दिलं होतं ताईंनो, आणि ती मश मशन फुल झाली खरंच. त्यामुळं मी आज थंबनेलला नाव दिलं आहे की एवढं बी वेड नसावं देवाचं. तर चला, आणि माझ्यासोबत जे झालं आहे ते तुमच्यासोबतसुद्धा होत असेल, मला बी असं वाटतं. आपण एखाद्या कामामध्ये जर गुंगलो ना, त्याच कामामध्ये गुंगतो आणि दुसरं काय काम करायचं ते आठवणीत राहत नाही. तर मग थोडंसं पाणी सोडलं खाली आणि नंतर मशन लावून दिली. तर काय होतं, माझ्यासोबत तर कधी पण होतं, सकाळी सकाळी जे कामं करायची घाई असते ना, त्या घाईमध्ये दुसरेच वाडे होऊन बसतात. तर चला, मी काल तुम्हाला जन्माष्टमीच्या शुभेच्छा दिल, त्या आज परत देते. तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ माझा कालचाच आहे, राहिलेला दुपारचा. तर तुम्हाला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर माझं परत रुटीन चालू झालं. तर रुटीन काय, चारच्या नंतरचं. तर हे काही दशमी करायची होती संध्याकाळी, कारण दिवसभर फराळीचं केलं नव्हतं. तर हे आषाढीचं पीठ आहे ताईंनो, तर आषाढी एकादशीचं पीठ आहे. हा डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिलं तर मी. तर हे वळणी येत नाही, त्यामुळं काय करायचं आपल्याला, तव्यावरती थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि गरम पाणी केल्याच्या नंतर पीठ भिजून घ्यायचं आहे. भिजल्याच्या नंतर छान दशमी होती याची. पहा, आता बरेच दिवस झाले तर आषाढीला पण. तर इथं दशमा टाकत आहे मी. तर दशम्या टाकत असताना ना मेन म्हणजे एकदम अशी चिरटली नाही पाहिजे दशमी, तरच छान लागते. आणि मी दोन चार दिवस झाले सारखा व्हिडिओ ऐक व्हिडिओवर पाहते की गॅसवर दशमी भाजायची नाही. तर मी ते ऐकल्यापासून तव्यावरच भाजते, म्हणजे शेगडीवर भाजायची नाही, तव्यावर भाजायला चालते. तर छान असे कडक मस्त सुंदर दशमा करून घेतल्या. आणि दशमी पहा, चार पाच दशमा केल्या मी आणि त्याच तव्यावरती छान असा ठेचासुद्धा भाजून घेतला. तर ठेचा भाजल्याच्या नंतर आज मला बनवायची होती भेंडी. भेंडी का बरं, तर भेंडी उपवासाला खातात. तर ही गावरान भेंडी आहे, पण माझ्याकडे चारच भेंड्या शिल्लक होत्या. चार भेंड्यामध्ये कशी बनवायची म्हणून थोडा ठेचा, थोडी भेंडी, साबुदाणा असं थोडं थोडं केलं मी. तर ही भेंडी गावरान आहे, तर हिला छान असं चिरून घेतलं आहे. हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा वापर केला आहे. हिरवी मिरची आणि शेंगदाणे मिक्सर वाटा काढून घेतले आणि ही मिरची जी काही भेंडी आहे ती भेंडी मी तुपामध्ये परतली, कारण ही उपवासाला लागत होती, तेलाचा वापर केला नाही. तर मग छान असे आपले शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक काढून घेतली, जास्त बारीक पण नाही, पण चला मसाला होईन असं. तर पहा किती छान काढून घेतली आणि भेंडी छान परतून घ्यायची आपल्याला. परतून घेतली ना तर खूप टेस्ट लागते बरं का. तर मग मी याच्यामध्ये तो मसाला टाकून घेतला आणि थोडंसं याच्यावरती आपल्याला दही टाकायचं, म्हणजेच याला म्हणतात ताकातली भेंडी. तर ताक नव्हतं तर मी दही टाकलं आणि जास्त तिखटाचा वापर करायचा, मग ती दशमीसोबत खायला टेस्ट लागते. आता ही नवरात्रामध्ये तुम्ही करू शकता, उपवासाला किंवा एकादशीला. आपल्याला ज्या दिवशी भकरीची दशमी खायची त्या दिवशी नक्की करायची. तर मी छान अशी भेंडी करून घेतली पहा. छोट्या चमच्याने थोडंसं आंबट दही होतं तर तीन चमचे ॲड करून घेतले. भेंडी खायला खूप टेस्ट झाली होती, कारण खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ आलाय. तर यां हे म्हणत होते छान झाली म्हणून. काय असतं ना, कधी कधी आपण ज्यावेळेस खरं बोलतो त्यावेळेस आपल्याकडे कॅमेरा नसतो आणि <laughs> मग ते म्हणल्याच्या नंतर मग म्हणलं कॅमेरा शूट केला असतं बरं झालं असतं. तर चला जाऊ द्या, एखाद दिवशी तरी शूटिंग होईलच खरं बोलल्याली. तर इथं चाललंय आपलं पाळणा सजवण्याचं काम, कारण सगळ्यांना थोडं उशिरा जेवायचं होतं. तोपर्यंत म्हणलं स्वयंपाक झाला तर मी पाळणा सजवून घेते. तर ते हे गुलाबाचे जे पाकळ्या चिटकत आहे ना मी, तर तिथं मी डबलचं चिकट टेप कापून चिटकून घेतला आहे आणि त्याच्यावरती त्या पाकळ्या चिटकल्यात. आणि हे जे आपलं छोटे छोटे फुलं चिटकत आहे मी, हे फुलं कशातले असतात तर हे फुलं असतात आपला जो बुक्का असतो ना त्या बुक्क्यामध्ये लावायचे. त्याच ताईकडून मी ते चार पाच फुलं आणले होते, म्हणजे विकत आणले, तसे नाही आणले. तर मग पहा आता झाली जेवणाची तयारी. तर पहा जेवणामध्ये मनायला उपवास धरायचं आणि काय म्हणते तो उपवास धरा काढवा चरा तशातली गत. तर हे पहा उपवास धरला आणि किती सगळं खायचं आहे. यात परत पेन खजूर चिप्ससुद्धा होते, कारण हे साधं ताट केलं होतं. जेवणाच्या घाईत काय होतं शूट घेता येत नाही, कारण जेवणाची घाई असती. तर असा आपला आजचा मेन्यू होता, साधा सिंपल उपवासाचा. तर मीच उपवास धरला, यांनी धरला होता, पण मुलांना उपवास नाही धरून त्यांना फराळीचंच खायचं होतं. तर चला म्हणलं खा. संध्याकाळी मग सगळा स्वयंपाक फराळीचाच करून घेतला. तर परत काय होतं ना, बारा वाजेपर्यंत जागरण करायचं होतं आणि जागरण करायचं म्हणून थोडंसं कमीच जेवण केलं. तर इथं पहा ताईकडे गेले होते मी हळदी कुंकाला. तर त्या ताईच्या तिथं काय करतात, श्रीकृष्ण बनवतात आपला चिखलाचा गवळणी बनवतात. एक तुळशीला पाणी घालताना, एक दळण करताना, एक झोका देताना, अशा चार पाच गवळणी बनवल्या त्यांनी. आणि हे पिंक कलरचं जे झोळी दिसती ना त्यात बाल श्रीकृष्ण बनवून ठेवलेला आहे. आणि साईडला सुद्धा त्यांनी चोफळ्यात आपला जो देवघरातला श्रीकृष्ण आहे तो ठेवलेला आहे.
चला, प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी असते, आपल्याकडं असं नाही आहे. पण मग गेले होते तर त्यांचा शूट घेतला थोडासा व्हिडिओ काढून. तर पहा आता हातपाय धुवून गंध पावडर करून फ्रेश झाली आहे. आता वाजलेले आहे तर साडेदहा. आता सगळे झोपले तर आपल्याला करायची आहे सेवा. तर भागवत वाचायचं होतं, बालश्रीकृष्णाचा जप करायचा होता, तेवढं थोडं थोडं करून घेतलं. आणि आता साडे अकरा वाजलेले आहेत. इथं मी छान अशा वाती ठेवून घेतल्या पंत्यामध्ये, कारण बाराला जन्म होणार होता म्हणून आधीच सगळी काही तयारी केली. तर बालश्रीकृष्णाला मला छान असा गजरा अर्पण करायचा राहिला होता, तो चोफळ्यात प्रयत्न करत होते मी अर्पण करण्याचा, पण ते काय होतं ना, चोफळा झाला छोटा, श्रीकृष्ण झाले मोठे, ते सगळं हेच व्हायलं, म्हणजे बसायना व्यवस्थित. तर बाल श्रीकृष्णाला छान टोप घालून घेतला, गर गजरा अर्पण करून घेतला आणि थोडासा मागं पुढं तुम्हाला व्हिडिओ येईल माझा. तर ताईंनो इथं काय केलं मग मी बाल श्रीकृष्णाला <laughs> नॅपकिननी छान असं झाकून ठेवलं आणि त्यांचा जन्म झाल्याच्यानंतर बारा वाजता ती नॅपकिन आहे ना परत काढून घेतली आणि बाल श्रीकृष्णाचा इथं झालेला आहे आता जन्म. तर बाल श्रीकृष्णाला ही नॅपकिन टाकून म्हणजे मागं पुढं होते ते व्हिडिओमध्ये लक्षात आहे ना, तर इथं झाकून ठेवलं आहे मी. आता बाराला वाजता काय करणार आहे, आता दिवे पेटून घेतले छान असे. आता झालाय बघा बरोबर बारा वाजले तर, आणि बाराला बालश्रीकृष्णाचा जन्म झाला. किती प्रसन्न प्रसन्न वाटत आहे ना. मी अभिषेक हे सकाळीच करून घेतला होता. प्रत्येकाकडे वेगळी वेगळी पद्धत असते, जशी परंपरा आमच्याकडं आहे तसं आम्ही करतो आणि तुमची पद्धत वेगळी आमची वेगळी. आणि जसं की आम्ही एका शेजारी शेजारी गाव असून सुद्धा ताईंचं पाहिलं ना, परंपरा ज्याच्या त्याची ज्याने त्याने शिकवलेली असती. तर पहा आम्ही छान असे फुलं मस्त त्यांच्या अंगावरती टाकले आणि त्यांचा जन्म झालाय म्हणून स्वागत करत आहे बालश्रीकृष्णाचं. आणि मनातली मनात जपसुद्धा करत होते बालश्रीकृष्णाचं. तर ताईंनो किती म्हणजे मा घरामध्ये खूप प्रसन्न वाटत होतं आणि बाहेर आहे ना भरपूर लोक फटाके वाजत होते. जसं की आपल्याला मुलगा मुलगी झाल्यावर आनंद होतो, तसंच आपल्याला श्रीकृष्णाचा जन्म झाल्यावर सुद्धा खूप आनंद होतो. तर पहा छान असा पाळणासुद्धा मी हा म्हणजे मोबाईलवर पाळणा लावला आणि इथं म्हणतात ना कॉपी रेट लागतो म्हणून आवाज नाही आला तुम्हाला. तर इथं मी छान पा पंधरा ते दहा पंधरा मिनटं छान पाळणे म्हणत मी छोटा छोटा झोका देत होते, कारण व्हिडिओ खूप मोठा होता तर होतो जर का व्हिडिओ घेत राहिलं तर. बरं पूर्ण पाळणे संपूपर्यंत मी छान असा झोका दिला आणि पाळणे ऐकत होते, सगळे झोपले होते, पण मला वाटलं माझ्यामुळं त्यांनासुद्धा कसं आहे झोपेला डिस्टर्ब होईल, पण कोणीच काही म्हणलं नाही. धूपसुद्धा लावला घरामध्ये, खूप प्रसन्न आणि सुगंध वातावरण निर्माण झालं होतं. आणि हे दिवेसुद्धा, हे पूर्ण दिवे मी तुपाचे लावून घेतले आहेत, कारण काय होतं ना तुपाचे दिवे ज्यावेळेस आपल्या घरी देव येणार आहे त्यावेळेस नक्की तुपाचे दिवे लावायचे. तर हे पाकळ्या जे दिसतात ना तुम्हाला दोऱ्यामध्ये ओवलेल्या, तर मी हा स्वतः ओवल्या होत्या. तर चला, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मागं पुढं आला आहे थोडासा, बा बरोबर बाराला मी जन्म <laughs> इथं दिसत आहे तुम्हाला सोळा ऑगस्ट, म्हणजे कसं बारा वाजता जन्म झालता. बारा वाजले की तारीख चेंज होती. तर इथं पहा, बाराच्या नंतर मी थोडासा शिरासुद्धा केला, माझ्या मनात आलं म्हणून केला. जे काय आपले थोडंफार नैवेद्य असते ते दाखवून घेतले. मला परवाच्या व्हिडिओखाली एक कमेंट आली होती की नैवेद्य जो देवाला दाखवला ते काही दाखवत जाऊ नका, म्हणून नाही दाखवला मी आज दाखवलेला नैवेद्य तुम्हाला. तर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण वाटतंय की मी काहीतरी केलेलं कोणाला तरी आवडतंय. तर ताईंनो, चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील आणि लाईक केलं तर मला पण असं वाटेल की मला खरं तरी मी काम केलेलं कोणाला तरी आवडतंय. तर श्री स्वामी समर्थ. इथंच व्हिडिओचा एंड.